अमरावतीचे सुपुत्र भूषण गवई सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश अमरावतीत लड्डू वाटा फटाक्यांची आकाशबाजी करत मोठा जल्लोष पहिल्या महिला राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील नंतर अमरावतीला दुसरा महत्वाचं पद मिळालंय अमरावतीकर असलेले भूषण गवई यांनी आज दिल्लीच्या राष्ट्रपती भवनात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते शपथ घेतली भूषण गवई यांनी सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश पदाची शपथ घेताच अमरावतीच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात फटाक्यांची आतषबाजी करत एकमेकांना वाटप करत जल्लोष करण्यात आला भूषण गवई यांच्या निमित्तानं अमरावती जिल्ह्याच्या शिरपेचात पुन्हा एकदा मानाचा तुरा रवला गेला श्री दादासाहेब गवई चॅरिटेबल ट्रस्टचे आम्ही सर्व पार्टन पार्सल आम्हा सर्व लोकांना भूषणदादा गवई यांचा आज सार्थ अभिमान वाटतो आहे गवई कुटुंबालाच खरं तर हा एक चांगला वारसा लाभलेला आहे दादासाहेब गवई तीन राज्यांचे राज्यपाल होते आणि भूषणदादा आता सरन्यायाधीशपदी म्हणजे ज्युडिशरीच्या क्षेत्रातलं जे सर्वोच्च पद आहे त्या सरन्यायाधीशपदी विराजमान झालेले आहे आणि हे अमरावती शहराचं एक फार मोठं भूषण आहे भूषणदादा आताच जे बोलले की लोकशाहीची सगळी मूल्यं जपून आपल्या या क्षेत्रात फार मोठी कामगिरी करतील अशी आम्हाला त्यांच्याकडनं फार मोठी अपेक्षा आहे पुनश्च एकदा भूषण दादांचं आम्ही श्री दादासाहेब गवी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने खूप खूप अभिनंदन करतो धन्यवाद तर ही आम्हा अमरावतीकरांसाठी खूपच आनंदाची आणि अभिमानाची बाब आहे देशाच्या न्यायव्यवस्थेतील सर्वोच्च पद म्हणजे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश म्हणून भूषणदादा गवई आदरणीय भूषणदादा गवई यांनी आज विराजमान झाले त्यानिमित्त आम्हा सर्वांना त्यांचा खूप अभिमान वाटतो आहे आणि गवई फॅमिली खास करून भूषण गवई साहेब हे मानवता दृष्टिकोन राबवणारे आहेत लोकशाहीवर भारतीय संविधानावर त्यांचं नितांत श्रद्धा आहे आणि या श्रद्धेपोटी ते भारताला गौरवशाली इतिहास असा लाभलेला आहे त्याचा वारसा जपतील आणि आपल्याला मिळालेल्या कारकिर्दीमध्ये या लोकशाहीचे मूल्य जतन करण्याकरिता ते निश्चितच चांगलं कार्य करतील अशा आम्हा सर्वांच्या भावना आहेत त्यांच्या पुढील वाटचालीकरिता खूप खूप शुभेच्छा